श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने इथे उपस्थित असणारे जत नगर परिषदेचे काँग्रेस पक्षाचे एक तरुण तडफदार उमेदवार आपल्या सर्वांचेच सन्माननीय सुजय नाना शिंदे, इथे उपस्थित असणारे या प्रभागाचे आपले उमेदवार आणि सातत्याने लोकचळवळीमध्ये पुढे असणारे, लोकांसाठी लढणारे आमचे रासपाचे व आपल्या काँग्रेस आणि रासपाचे उमेदवार सन्माननीय विक्रमजी ढोणे, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आमच्या भगिनी सन्माननीय मनीषा सचिन मानेजी, उपस्थित इथे सर्व या ठिकाणी आपले या विभागाचे दुसरे उमेदवार काँग्रेस पक्षाचे ॲडव्होकेट युवराज, ज्यांना आपण सर्वजण अत्यंत प्रेमाने बाळ निकम म्हणतो, असे सन्माननीय ॲडव्होकेट बाळ निकम, या ठिकाणी आदरणीय गवंडी काकी, उपस्थित असणाऱ्या सर्वच या परिसरातील आपले सन्माननीय डॉक्टर गणपतरावजी लवटे, आप्पासाहेबजी माळी, श्री भरतजी माळी, बबनजी, या ठिकाणी मुक्ता मुक्तीजी, या ठिकाणी रियाजी शेख, राजूजी हैदराबादी, मुबारकजी मुल्लाजी, सिराज मुल्लाजी, उपस्थित सर्व कार्यकर्ते आणि सर्व आमच्या माता भगिनी आणि बंधूंनो, जत नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आपण दोन डिसेंबर रोजी मतदान करणार आहोत. पण केवळ ही मतदान करून आपली जबाबदारी आणि आपल्या वॉर्डातनं कुठला तरी एक नगरसेवक आपल्याला निवडून द्यायचा आहे ह्याच्या पुरती आपली जबाबदारी नाही. येणाऱ्या पाच वर्षाकरता आपल्या प्रभागातून कुठल्या विचाराला आणि कुठल्या कार्यकर्त्याला संधी द्यायची आहे, कोण असा कार्यकर्ता आहे जो नगरसेवक होऊन आपल्या सुखदुःखामध्ये सहभागी होईल, आपल्या प्रभागाचे प्रश्न समजून घेऊन नगरपालिकेच्या माध्यमातून तो नगरसेवक आपल्यासाठी तो प्रश्न सोडवेल, अशा एका चांगल्या उमेदवाराला आपल्या मतदान करायचं आहे. माझ्या आधीच्या सर्व वक्त्यांनी ही निवडणूक कशा पद्धतीने होते आपल्याला सांगितलं. आता ही तिरंगी लढत आहे. एकीकडं सत्ताधारी पक्ष असेल, आता त्यांची काय पार्श्वभूमी आहे, त्यांचे नेते कोण आहेत हे तुम्हाला सर्व चांगलं माहिती आहे. दुसरा एक पक्ष आहे जो सत्ताधारी पक्षाचा बी टीम आहे, बी ए का सी ए का डी ए मलाच माहित नाही, ते त्यांना कसं मोजतात ते त्यांना कदाचित माहित असेल. आणि म्हणून या ठिकाणी जाणीवपूर्वक काँग्रेस पक्षामध्ये ताकद एकत्रित येऊ नये ह्याच्यासाठी सुरुवातीपासून, नाना माझं स्पष्ट मत आहे, सुरुवातीपासूनच हे कट कारस्थान कुठेतरी मुरलेलं होतं, पेरलेलं होतं, जेणेकरून या ठिकाणी काँग्रेस पक्षाला त्यांना कुठेतरी वाटत होतं की अशी तिरंगी लढत झाली तर या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाची ताकद कुठेतरी कमकुवत होईल. उलट झालंय की ही जी काही गद्दार होती, जी काँग्रेस पक्षाला आत बसून जी थोडं त्रास देत होती, सगळी आता बाहेर गेली आणि सच्चे काँग्रेसवाले आज या ठिकाणी तुमच्या समोर ही निवडणूक लढतायत. सच्चे काँग्रेस पक्षाचे रसापाचे कार्यकर्ते, ज्यांना जत तालुक्यातल्या जत शहरातल्या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न हे समजतात, त्याची जाणीव आहे, त्याचा तळमळ आहे, असे कार्यकर्ते आज काँग्रेस पक्षाच्या या उमेदवारीच्या पॅनलमधनं ही निवडणूक लढ लढत आहे. जत शहर हे आता छोटं शहर राहिलं नाही, हे एक मोठं शहर झालंय. पन्नास साठ हजार लोकसंख्येपर्यंत पोहोचलेलं आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये ही जत शहराची लोकसंख्या कदाचित सत्तर ऐंशी हजार लोकसंख्या होईल. आणि जत शहर आपलं जर विकसित होत असेल तर ते विकास करण्याकरता चांगली विचाराची माणसं ही नगरपालिकेमध्ये जाणं आणि ग जत शहराचा विकास हा त्यांच्या हातून घडून आणणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आज आदरणीय विक्रमदादांच्या नेतृत्वाखाली आज जतचं हे पॅनल तयार झालं. या ठिकाणी जमदाडे साहेब असतील, सुजय नानांसारखे या ठिकाणी स्वर्गीय अशोकराव शिंदे साहेबांच्या चिरंजीव म्हणून आज ते या जत शहरामध्ये अनेक वर्षांपासून काम करतायत. मार्केट कमिटीचे सभापती म्हणून त्यांच्याकडे आम्ही काँग्रेस पक्षाच्या जिल्ह्यातील नेत्यांनी, मी विशालरावजी असतील, आम्ही ही जबाबदारी विक्रमदादा असतील त्यांच्यावर सुपूर्द केली आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने गेले काही वर्षांपासून त्यांनी मार्केट कमिटी चालवली. आणि आज त्याच पद्धतीने जत नगरपालिकेमध्ये विक्रमदादांच्या मार्गदर्शनाखाली आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मला खात्री आहे की सांगली जिल्ह्यातील सर्वात चांगली नगरपालिका ही करण्याकरता सुजय नाना शिंदे आणि आमचे सर्व नगरसेवक अत्यंत तळमळीने काम करतील. आणि म्हणून आपल्या सर्वांना मला विनंती करायची, काँग्रेस पक्ष हा छत्रपती शिवरायांचा, फुले शाहू आंबेडकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा हा पक्ष आहे. आणि या पक्षाच्या विचारातून हे पक्ष नुसतं विचार आम्ही नुसतं बोलत नाही, तर पक्षाचे हे जे काही हे विचार आहेत या राष्ट्रपुरुषांचे, हे विचार प्रत्यक्षपणे जीवनामध्ये कृतीमध्ये आणण्याचं काम हे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते करत असतात.
मला कल्पना आहे जत तालुक्यामध्ये आणि जत शहरामध्ये नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर काय काय राजकारण चालू आहे. मी त्याच्यावर फार काय बोलणार नाही, माझ्या आधीच्या सर्व वक्त्यांनी सांगितलेलं आहे. आणि कोण आज तुम्हाला सत्ताधारी पक्षाचा कोण आमदार किंवा कोण इतर येऊन सांगत असेल की तुम्ही आम्हाला साथ द्या, आमच्या पाठीशी उभे राहा, आम्ही जत चाले शहराचा विकास करू. अहो, जत शहराचा विकास करण्याकरता या ठिकाणी काही सत्ताधारी पक्षाचे काही पैसे लागत नाही, तर जत तालुकाच्या शहराचा विकास करण्याकरता मनामध्ये जिद्द लागते आणि ती जिद्द आज तुमच्या आशीर्वादाने या काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांकडे ह्या पॅनलमध्ये, हे मला आपल्या सर्वांना मनापासून सांगायचं. आज जत शहराचं, जत तालुक्याशी आमचं कदम कुटुंबाचं एक वेगळं भावनिक नातं आहे, रक्ताचं नातं आहे. आणि त्या रक्ताच्या नात्यातून स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी सातत्याने या जत शहराला झुकतं माप दिलं. स्वर्गीय उमाजीराव सरमडीकर जे असतील, आज त्यांना साहेबांनी ताकद देण्याचं काम केलं आणि त्यांच्या माध्यमातून जत शहराचे पाणी प्रश्न असतील, आदरणीय विक्रमदादांनी सुद्धा हा पाणी प्रश्न सोडवण्याकरता सातत्याने दहा ते पंधरा वर्ष एक चळवळ उभी केली. आणि आज मला अभिमान आहे की त्यांनी जे काही या ठिकाणी बी पेरलं त्याचं.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.